महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील परळी नगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराला नव्या वादळाने बळ मिळाले आहे. महायुतीच्या प्रचार सभेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते व माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी जेलमधील मुख्य आरोपी वाल्मिक कराड याची आठवण काढली असा दावा होताना दिसत आहे. आज एक महत्त्वाची व्यक्ती आमच्या सोबत नाही याची जाणीव होते, असे मुंडे यांनी या सभेत म्हटले, ज्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. या विधानावर संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणातील पीडितेचे भाऊ धनंजय देशमुख यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली असून काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच NGTV Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. बीडमधील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. या हत्येतील मुख्य आरोपी म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं तो म्हणजे वाल्मिकी कराड. धनंजय मुंडेंना आठवण होते ते परळीच्या निवडणुकीच्या मैदानावरती निशाणा साधला आहे संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी. चुकीची कामे बंद झाल्यामुळे त्याची उणीव भासत आहे, अशा प्रकारे त्यांनी सडकून समाचार घेतला आहे धनंजय मुंडे यांचा. परळीतील प्रचार सभेत धनंजय मुंडे यांनी वाल्मिक कराड याच्या गैरहजेरीची उणीव व्यक्त केली, ज्यामुळे संतोष देशमुख हत्याकांड पुन्हा चर्चेत आले आहे. मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची 2024 मध्ये क्रूर हत्येनंतर वाल्मिकी कराड हा मुख्य आरोपी म्हणून ओळखला गेला. या प्रकरणात धनंजय मुंडे यांचे नाव देखील जोडले गेले असून त्यांच्या मंत्रिपदाला धक्का बसला होता. आता निवडणुकीच्या तोंडावर धनंजय मुंडे यांच्या या विधानाने विरोधकांनी त्यांच्यावर चांगलाच हल्लाबोल केला आहे. मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी या विधानावर कडाडून टीका केली. आरोपी कसा गुंतला आहे, त्या आरोपीची कशी उणीव भासते यावरच यांचं लक्ष केंद्रित आहे. अशा राजकीय नेत्यांना जर अशा प्रकारे गुंडांची आठवण सभेमध्ये येत असेल, सामान्य नागरिकांनी तर न्यायाची अपेक्षा खूपच धूसर होते. या वादग्रस्त विधानानंतर महाराष्ट्रातील राजकारण चांगलंच तापलं आहे. या प्रकरणावरती इतर नेत्यांनी देखील आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. जसे बीडचे खासदार बजरंग सोनावणे यांनी मुंडे यांच्यावर निशाणा साधत आरोपींच्या उणीवाची चर्चा करणाऱ्या लोकांच्या न्यायाची काळजी नाही असे म्हटले. तसेच मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांना नीच माणूस म्हणून उल्लेख केला आहे. गुंडगिरीच्या जोरावर राजकारण करणाऱ्यांना अशी उणीव भासणे स्वाभाविक आहे, अशी घणाघात देखील यावेळेस केली आहे. परळी नगरपालिका निवडणुकीत महायुती आणि विरोधकांमधील स्पर्धा तीव्र झाल्या असून हे प्रकरण निवडणूक प्रचाराला नवे वळण देणारे ठरत आहे. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणात अद्याप न्यायाची प्रतीक्षा असताना धनंजय मुंडे यांच्या या विधानाने पीडित कुटुंबाच्या जखमांवर मीठ चोळण्याचे काम केले. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे? खरंच तुम्हाला वाटतं का धनंजय मुंडे यांचं अशा प्रकारचं बोलणं योग्य आहे? देश विदेशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी NGTV Marathi news चॅनलच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सना आत्ता सबस्क्राईब करा.
लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला बिलकुल विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी बातमी पोहोचवली जाईल.